धुळ्यात महार रेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने स्थापन झालेल्या महार रेजिमेंटचा चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन मंगळवारी एक ऑक्टोबर रोजी धुळ्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यश सिद्धी माजी सैनिक सेवा संघ धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात शहरातील शिवतीर्थाजवळील जिल्हा सैनिक बहुउद्देशीय हॉल गजरगुंजार झाला. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माजी सैनिकांनी अभिवादन करून या कार्यक्रमाची शानदार सुरुवात केली. या कार्यक्रमात भारतीय सेनेतील खानदेशातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहीद जवानांच्या विधवांचा सत्कार करून त्यांच्या बलिदानाला उचित श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व माजी सैनिकांनी एकमत होऊन शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. या कार्यक्रमात यश सिद्धी माजी सैनिक सेवा संघाचे अध्यक्ष भीमराव बोरसे, उपाध्यक्ष रविकांत खंडारे, सचिव रोहिदास बैसाने, कोषाध्यक्ष राजेंद्र दाभाडे यांच्यासह जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिक येथील मोठ्या संख्येने माजी सैनिक उपस्थित होते.
दोन हजार चोवीस अर्थात भारतीय पैदल सेनेतील परमवीर चक्र, अशोक चक्र, कीर्ती चक्र, महावीर चक्र, वीर चक्र, शौर्य चक्र अशा अनेक शौर्याच्या पदकांनी सन्मानित चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिवस आपण मोठ्या हर्षोल्लासात धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक येथील महारेजिमेंटचे आजी माजी सैनिक, त्यांचा परिवार यांच्या उपस्थितीत एस सी माजी सैनिक सेवा संघ धुळे नंदुरबार जिल्हा महारेजिमेंट दोन हजार आठ पासून आपला या समाजाच्या प्रती काहीतरी देणं घेणं आहे. मी सतरा वर्ष केलं, पेन्शन आलो, आज अडतीस हजार रुपये पेन्शन घेतो. पोलिसात आहेत, तिथं मला ऐंशी नव्वद हजार पेन्शन भेटते. माझ्यानंतर माझ्या समाजाचे लोक, अर्थात हा सर्वांचा विचार एस सिद्धी माजी सैनिक ग्रुपचा, यासाठी आपण आपल्या समाजासाठी आपलं काहीतरी देणं आहे, त्यांना आपण महारेजिमेंटचा गौरवशाली इतिहास सांगून आपल्या वीर पराक्रमी योद्धांचा आहुतीबद्दल विशेष माहिती देऊन आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, ज्यांच्यामुळे महारेजिमेंट तयार झालेली आहे, त्यांचा गौरवशाली इतिहास आपल्या समाजापर्यंत पोहोचूया आणि महारेजिमेंटची गौरवगाथा लोकांपर्यंत कशी पोहोचेल या अनुषंगाने आम्ही दोन हजार आठ पासून आज पाहतो वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम घेतले. सुरुवातीला दोन हजार आठमध्ये आम्ही आपले नेतेगण चौदा एप्रिल मोठ्या हर्षोल्लासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मध्यवर्ती एस पी ऑफिसजवळ साजरा करायचे. आमच्या मनात एक कल्पना आली की आपण एक सैनिक आहोत, शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला जीवन जगण्याची सवय आहे. एका कमांडवरती आम्ही उभा राहतो किंवा एक कमांडवरती थांबतो, तर आपण असं का करू शकत नाही? आपण सुद्धा या बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार महारेजिमेंटच्या अनुषंगाने आपल्यावरती आहेत. आपण सुरुवातीला त्रिशरण पंचशिला किंवा आपण या धुळे जिल्ह्यात किती सैनिक आहोत एक शुभेच्छाचं बॅनर लावलं आणि आज पाहतो वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या स्वरूपात, मग तो लांडोर बंगला असो, संदेश भूमी असो, भीमा कोरेगाव विजय दिवस असो, संविधान दिवस असो किंवा महारेजिमेंटचा वर्धापन दिवस असो, तो आज पाहतो आम्ही साजरा करत आलो.